महास्वच्छता अभियानातून आमदार देवेंद्र कोठे, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी खंदक बाग, वॉकिंग ट्रॅक तसंच स्मार्ट सिटीतील कामांची पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेनं आयोजित केलेल्या महास्वच्छता अभियानात मंगळवारी खंदक बाग आणि हुतात्मा बागेत स्वच्छता करण्यात आली. या महास्वच्छता अभियानात आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह सोलापूर शहरातील विविध सामाजिक संस्था, मंडळांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तसंच नागरिकांनी लक्षणीय सहभाग नोंदवला. यावेळी खंदक बाग, श्री सिद्ध रामेश्वर तलाव परिसर, वॉकिंग ट्रॅकसह स्मार्ट सिटीतील कामांची आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी पाहणी केली. या महास्वच्छता अभियानामुळे शहरातील बागांना आजचे दिन आल्याची प्रतिक्रिया सोलापूरकरांनी नोंदवली. सोलापूर महानगरपालिकेच्या वीर सावरकर जलतरण तलावाशेजारील खंदक बागेत तसंच जिल्हा मध्यवर्ती बँकेसमोरील हुतात्मा बागेत मंगळवारी सकाळी महास्वच्छता अभियानास प्रारंभ झाला. आमदार देवेंद्र कोठे, सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, अतिरिक्त आयुक्त रवी पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसंच सोलापूरकरांनी महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून बागेतील स्वच्छता केली. आमदार देवेंद्र कोठे म्हणाले की संपूर्ण शहर स्वच्छ राखण्याचं सोलापूर महानगरपालिकेचं धोरण आहे. या अंतर्गत महास्वच्छता अभियान राबवण्यात आलं. या अभियानाच्या पहिल्या टप्प्यात खंदक बाग तसंच हुतात्मा बागेची स्वच्छता करण्यात आली. याप्रसंगी स्वच्छतेबरोबरच ग्रामदैवत श्री सिद्ध रामेश्वर मंदिराशेजारील तलाव परिसर, गणपती घाट, वॉकिंग ट्रॅक, लेझर शो आदी ठिकाणी स्मार्ट सिटीच्या माध्यमातून झालेल्या कामांची पाहणी करण्यात आली. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे सोलापुरात स्मार्ट सिटीच्या माध्यमातून अनेक कामं करण्यात आली. मात्र ही कामं महानगरपालिकेकडे वर्ग झाल्यानंतर अनेक ठिकाणी देखभाल दुरुस्तीचा अभाव असल्याचं निदर्शनास आलं. त्यामुळे सोलापूर शहरातील विशेषतः स्मार्ट सिटीतून झालेले सर्व प्रकल्प सुस्थितीत ठेवावेत अशी मागणी याप्रसंगी महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्याकडे करण्यात आली. आगामी काळात सोलापूर शहरातील सामाजिक संस्था, मंडळं, नागरिकांनी एकत्रित येऊन ठिकठिकाणी स्वच्छता मोहिमा राबवाव्यात. सोलापूर शहर स्वच्छ ठेवण्याकरता पुढाकार घेण्याची आवश्यकता आहे. त्याकरता सोलापूर महानगरपालिका तसंच भारतीय जनता पार्टी लागेल ते सहकार्य करेल अशी ग्वाही यावेळी देण्यात आली.
महानगरपालिकेच्या वतीने स्वच्छता अभियान शहरात राबविले जात आहे. यासाठी प्रथमतः आयुक्त ओंबासे साहेब, अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब, संदीप कारंजे साहेब व सर्व महापालिका प्रशासनाचा मी आभार मानतो. आपण पाहिलं आहे की स्वच्छता अभियान चार म्हणून चौथा टप्पा त्यांनी शहरात सुरुवात केलेली आहे. जवळपास अडीचशे ते तीनशे कर्मचारी एकाच वेळी शहरातल्या एखाद्या भागात स्वच्छता मोहीम घेत असतात. परंतु आम्ही आयुक्त साहेबांना व प्रशासनाला अशी विनंती केली की रस्त्याच्या व्यतिरिक्त महापालिकेच्या अधिकारातले काही क्रीडांगण असतील, उद्याने असतील, याही ठिकाणी जर अशा पद्धतीने एकत्रित साफसफाईची मोहीम झाली तर याच्यातील प्रेरणा शहरातील नागरिकांना व समाजसेवी संस्थांना मिळेल आणि त्यातनं लोक जागरूक होऊन त्यांचाही सहभाग वाढवतील आणि भविष्यात तो परिसर कायमस्वरूपी स्वच्छता ठेवण्यासाठी सगळेजण प्रयत्नशील करतील. त्या अनुषंगाने आज आपल्या किल्ला परिसरातील खंदक बगीचा असेल, हुतात्मा बगीचा असेल, या दोन्ही ठिकाणी अडीचशेहून अधिक कर्मचारी आणि तितक्याच संख्येने सामाजिक कार्यात असणारे नागरिक देखील सहभागी झालेले आहेत. स्वतः आयुक्त साहेब व सर्व अधिकारी आम्ही आज आज स्वच्छता मोहीम केलेली आहे. मी नागरिकांना विनंती करतो की आपणही आपला परिसर स्वच्छ राहण्यासाठी काळजी घ्यावी. कचरा इतरत्र कुठेही न टाकता तो परिसरात उपलब्ध असलेल्या डस्टबिनमध्येच टाकावा. विशेषतः घंटागाडी वेळेवर आली नाही म्हणून नागरिक सार्वजनिक कचराकुंडी जे इतके वर्ष बंद होते अशा ठिकाणी कचरा टाकतायत, तर कृपया तसं न करता घंटागाडी येण्याची वाट पाहावी आणि तशी घंटागाडी वेळेत पोहोचत नसेल तर संबंधित सामाजिक कार्यकर्त्यांकडे किंवा महापालिका प्रशासनाचा ज्यांचा कोणाचा नंबर आहे त्यांना आपण कळवावं. ती गाडी तिथं वेळेवर येण्यासाठी निश्चित प्रशासन काम करेल. आणि ही आज अडीचशे लोकांची मोहीम जरी एका ठिकाणी होत असेल तरी आम्ही प्रशासनाला विनंती केली की येणाऱ्या काळात आठवड्यातनं किमान एकदा ह्या अडीचशे लोकांचं विभाजन करून एक पन्नास लोकांची टीम जर एकाच प्रभागात गेली तर असे पाच एक प्रभाग दर आठवड्याला रोटेशन पद्धतीने त्या त्या प्रभागातले धार्मिक स्थळं असतील, उद्याने असतील, क्रीडांगणे असतील, ह्या स्थळा परिसर स्वच्छ होण्यास मदत होणार आहे. लोकांनाही त्या त्या भागातल्या जास्तीत जास्त सहभाग यात व्हावा ही विनंती करतो.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की सोलापूर महानगरपालिकेतर्फे चौथ्या टप्प्यातील स्वच्छता अभियान सुरू करण्यात आलंय. सोलापूरकरांनी आपला कचरा त्यांच्या गाडीतच टाकावा. घंटागाडी न आल्यास सोलापूर महानगरपालिकेकडे तक्रार करावी. या तक्रारीची निश्चितपणे दखल घेतली जाईल, असंही सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले.
साधारणतः एक गेल्या चार पाच दिवसापासून आपण स्वच्छता अभियान जे चौथा टप्पा घेतलेला आहे त्याच्यामध्ये विशेषतः आपल्या शहरातली झाडं आहेत त्यांचं कटिंग असेल उद्यान विभागामार्फत, त्याचबरोबर रस्त्याच्या कडेला असलेली माती आहे त्याचं विशेष आपण हे करतोय. त्याचबरोबर उद्यानं जे जे आपले आहेत तर त्याच्यामध्ये वाढलेलं गवत, कारण पाऊस जास्त झाल्यामुळं मोठ्या प्रमाणावर गवत वाढलेलं आहे, तर गवत काढण्याची सुद्धा प्रक्रिया सुरू आहे. आपल्या नागरिकांना सुद्धा आव्हान आहे की विशेषतः झोपडपट्टी भाग असेल किंवा असेल ना, ते जे गाडी काही वेळा आमच्या सध्या काही तांत्रिक कारणामुळे गाड्यांची संख्या कमी आहे, परंतु जोपर्यंत गाडी येत नाही तर समजा तर ती गाडी जेव्हा येईल त्यावेळेसच त्या कचऱ्याच्या गाडीमध्ये कचरा टाकावा आणि शक्यतो बरेचसे कचऱ्याचे जे आपले स्पॉट्स असतात तर त्या ठिकाणी टाकू नये, अन्यथा म्हणजे आम्हाला अननेसरी कोणाला दंड करावा लागतो का, त्या ॲक्टिव्हिटी आम्हाला अवॉइड करायच्या आहेत. परंतु नागरिकांना आव्हान की आपलं शहर आहे तर आपल्या स्वतःच्या घरासारखं सर्वांनी स्वच्छ ठेवावं.
या प्रसंगी भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर, माजी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, मंडल अध्यक्ष नागेश सरगम, नागेश खरात, अंबादास करगुळे, दत्तात्रय पोसा, सुनील पाताळे, शिवा कामाठी, बजरंग कुलकर्णी, संतोष कदम, दत्ता पाटील, यशवंत पाथरूट, गुरु कबाडे, सागर अतनुरे, राजशेखर येमूल, प्रशांत पल्ली, प्रसाद पल्ली, अंबादास सकीनाल, यशवंत सलगर, राम गड्डम, विजय धोत्रे, श्रावण साबळे, अक्षय वाकसे, सतीश तमशेट्टी, संस्कार नरोटे, राणा यादव, अशोक कोडम, चंद्रकांत यमगर, विजय घुले, विश्वजित देशमुख, सागर मुगळे, ओंकार होमकर, पिनू करपे, मनोज देवकर, रमण दुड्डम, आकाश पाटील, प्रकाश गाजुल, देविदास लिंबोळे आदींची उपस्थिती होती.